नमस्कार, मी सचिन मोरे. आपण पाहताय जनादेश वृत्तवाहिनी. पाहूया आजच्या काही सविस्तर बातम्या.
ह्या सर्वसामान्य लोकांना मी आवाहन करतो, बांधवांनो, आता नाही तर कधी नाही, सर्वांनी एकत्र या आणि फक्त आणि फक्त सफरचंद ॲपल आपल्याला वीस तारखेला दिसलं पाहिजे, बाकी कुठलंच चिन्ह न दिसता भरघोस मताने ॲपलवरती मतदान करून मला निवडून द्यावं हे मी सर्वांना आवाहन करतोय.
हे आव्हान केलं आहे ओबीसी बहुजन पार्टीचे ठाणे लोकसभा उमेदवार मल्लिकार्जुन पुजारी यांनी नवी मुंबईकरांना. ओबीसी बहुजन पार्टीचे ठाणे लोकसभा दोन हजार चोवीसचे अधिकृत उमेदवार मल्लिकार्जुन पुजारी आपली सफरचंद निशाणी घेऊन निवडणुकीच्या रिंगणात उतरले असून त्यांनी आपल्या निवडणूक प्रचारात जोरदार आघाडी घेतली आहे. प्रचाराच्या शेवटच्या दिवशी ऐरोली विधानसभा आणि बेलापूर विधानसभा क्षेत्रात मल्लिकार्जुन पुजारी यांनी रिक्षा रॅली काढून जोरदार शक्ती प्रदर्शन केलंय. अशा या प्रचार रॅली ओबीसी बहुजन पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष प्रकाश शेंडगे यांच्यासह विविध नेते मंडळी सहभागी झाले होते. दिघा वॉर्ड क्रमांक एक येथील मुकुंद कंपनी येथून सुरू करण्यात आलेल्या या प्रचार रॅलीनं ऐरोली, घनसोली, कोपरखैरणे, वाशी, पामबीच, सानपाडा, नेरूळ, सीवूड, बेलापूर आदी विभागात जोरदार प्रचार करत मतदारांचे आशीर्वाद घेत रोड शो केला.
मल्लिकार्जुन पुजारी साहब, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ.
सफरचंद सफरचंद आपली निशाणी सफरचंद. पक्षाचे अधिकृत उमेदवार मल्लिकार्जुन पुजारी, आपली निशाणी सफरचंद, सफरचंद, सफरचंद. अधिकृत उमेदवार मल्लिकार्जुन पुजारी, आपली निशाणी सफरचंद, सफरचंद, सफरचंद. एकोणीस नंबरवर बटन, सफरचंद चिन्हावर बटन दाबून स्पष्ट बहुमताने विजयी करा, विजयी करा, विजयी करा. छत्रपती शिवाजी महाराज की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. मताने विजय करा, विजयी करा. प्रकाश अण्णा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. प्रकाश अण्णा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
ताई माई अक्का, विचार करा पक्का, सफरचंदवर बटन दाबून विजयी करा, विजयी करा, विजयी करा. शिक्षा, स्वास्थ्य, रोजगार, व्यापार के लिए अपना चुनाव चिन्ह, अपने प्रत्याशी को मजबूत करिए. क्षेत्रीय क्षेत्र में अपने क्षेत्र का ही नेता चुनिए. लोकसभेचे अधिकृत उमेदवार मल्लिकार्जुन पुजारी आपली निशाणी सफरचंद, सफरचंद, सफरचंद. एकोणीस नंबरवर बटन, सफरचंद चिन्हावर बटन दाबून स्पष्ट बहुमताने विजयी करा, विजयी करा, विजयी करा.
अरे सामने देखो, बोलो ना, क्या है? सामने देखो, बोलो उनको, क्या पूरा खून खराब कर रहे हैं.
ठाणे लोकसभेचे ओबीसी बहुजन पक्षाचे अधिकृत उमेदवार मल्लिकार्जुन पुजारी.
बघा, आम्ही आज दिघा वॉर्ड क्रमांक एक पासून आमची आज रॅली सुरू झाली, तर वॉर्ड क्रमांक एकशे एकाहत्तर बेलापूर विधानसभा एकशे एक्कावन्न आम्ही एंडिंग केलेलं आहे आणि दोन्ही विधानसभेमध्ये आम्हाला भरभरून भरघोस आता असा साथ आम्हाला मिळालेली आहे. कारण इथला आगरी कोळी बांधव असेल, इथले स्थानिक प्रकल्पग्रस्त असतील आणि आपले सगळे बाहेरचे इथे येऊन पोट भरणारे लोक असतील, सगळा समुदाय ह्या दोन्ही मतदारावर चिडलेला आहे. कारण त्यांना माहिती आहे का दोन्ही पण एकाच विचाराचे आहेत. कारण हा पण पूर्वी शिवसेनेत होता, हे पण शिवसेना आहे, फक्त नाव वेगळं आणि चिन्ह वेगळं झालं आहे, बाकी दोघांचा विचार एकच आहे. हे दोघं पण कुठलाही विकास ठाणे लोकसभेसाठी करणार नाही, म्हणून इथलं सर्व समाज बांधवांना माहिती आहे, म्हणून आज सर्व माझ्या पाठीशी उभे आहेत. बघा, प्रचारात आघाडी म्हणजे कसं आहे, ह्यांना लोक पैसे देऊन लोक मिळत नाही. माझी लोक मला रोज फोन करतात, कुठे तुम्ही, आम्ही तयार झालो, आम्ही प्रचाराला तयार झालो, स्वतःचे सी एन जी स्वतःचं पेट्रोल टाकून हे लोक माझ्या पाठीशी उभे आहेत. तर हेच तुम हेच माझी मोठी ताकद आहे माझ्या पाठीशी, सर्वसामान्य जनतेची ताकद माझ्या पाठीशी आहे, ओबीसी समाज माझ्या पाठीशी उभा आहे. लोकांनी मला मतदान का करावं म्हणजे त्यांची मूलभूत सुविधा असतील, इथले प्रकल्पग्रस्त भूमिपुत्रांचा जो कळीचा मुद्दा आहे, त्यांचं जमीन सिडकोमध्ये गेलेली आहे, त्यांना रोजगार नाही आहे, ती लोकं गरजेपोटी जे घरं बांधतात त्या घरांवरती कारवाई होत आहेत, त्याचा मी तो विषय मी माझ्या वचननाम्यामध्ये घेतलेला आहे. त्यांचा जो जमीन आहे, इमारतीसकट ती जमीन कायमस्वरूपी अधिकृत व्हावं आणि त्यांच्या मुलांना परमनंट सिडको असेल, महानगरपालिका असेल, एम I D C असेल, या ठिकाणी रोजगार मिळावं आणि सर्व गावागावामध्ये आगरी कोळी महोत्सव व्हावं, आगरी कोळी म भवन व्हावं ही माझी माग मागणी आहे. प्रत्यक्ष प्रयत्न करणार आहे आणि आपले ह्यांचे आदर्श दिबा पाटील साहेब ह्यांचा भव्य दिव्य स्मारक ह्या ठाणे लोकसभेमध्ये व्हावं ही माझी प्र मागणी आहे. इथली लिंगायत समाजासाठी ब महात्मा बसवेश्वर यांच्या भव्य दिव्य स्मारक व्हावं आणि पाल भवन, कारण पाल समाज ह्या ठाणे लोकसभेमध्ये मोठ्या प्रमाणात असून त्यांचं एक पाल भवन व्हावं आणि उत्तर प्रदेशातील भरपूर बहुसंख्य लोक ठाणे लोकसभेमध्ये असल्याकारणाने मी ठाणे ते जौनपूर हे ट्रेन होण्यासाठी मी प्रयत्नशील आहे. आणि इथल्या मूलभूत सुविधा, कारण मी नवी मुंबईचा रहिवासी आहे, माझा जन्म नवी मुंबईमध्ये झालेला आहे. नवी मुंबई असेल, ठाणा असेल, मीरा भाईंदर, इथल्या लोकांना काय पाहिजे हे मला संपूर्ण माहिती आहे. कारण दोन हजार एकोणीसमध्ये पण मी वंचित बहुजन आघाडीच्या तिकिटावरती मी निवडणूक लढवीन तिसऱ्या नंबरवर आहे. तर त्याच्यानंतर दोन हजार एकोणीस ते दोन हजार चोवीसपर्यंत मी यांच्याबरोबर संलग्न बांधिलकी आहे माझी आणि यांच्याबरोबर अटॅचमेंट असल्यामुळे मला संपूर्ण माहिती आहे यांना काय हवं आहे. मतदारांना माझं एवढंच सांगणं आहे, बांधवांनो, यांच्या भूलतापाला बळी पडू नका. हे जे पैसे देतात ते काय मेहरबानीने आपले पैसे आपल्याला द्यायला लागल्यात. कारण उद्धव ठाकरेला मतदान दिलं तरी मोदीला दिल्यासारखं आहे. कारण स्वतः प्रधानमंत्री मोदी म्हणतात उद्धव ठाकरेला काय झालं तर मी सर्वप्रथम त्याला मदत करणार आहे आणि उद्धव ठाकरे म्हणतात मोदीला मी मदत करणार आहे. म्हणून जनतेने यांच्या भूलतापेला बळी न पडता तुमच्यातला एक सर्वसामान्य कुटुंबातला तुमचा भाऊ उभा आहे, त्याचं चिन्ह आहे सफरचंद, एकोणीस नंबरवरती सफरचंद आहे. आपण स्वतःही एकोणीस नंबरवरती बटन दाबावं आणि आपल्या सगळ्या बांधवांना सांगावं माझा भाऊ उभा आहे, माझा मुलगा उभा आहे. ह्या पद्धतीने सगळ्यांनी सांगून एकोणीस नंबरवरती बटन दाबून मला भरघोस मतांनी निवडून देऊन मला एक संधी द्या. खासदारांनी काय काम केलं पाहिजे ते मी दाखवून देईन. केंद्रातून काय योजना असतात, आपल्या ठाणे लोकसभेसाठी आलेली निधी परत गेलेली आहे, राजन विचारेला विचारा काय काम केले पाच वर्षात, ते मी करून दाखवतो. ह्या सर्वसामान्य लोकांना मी आवाहन करतो, बांधवांनो, आता नाही तर कधी नाही, सर्वांनी एकत्र या आणि फक्त आणि फक्त सफरचंद ॲपल आपल्याला वीस तारखेला दिसलं पाहिजे, बाकी कुठलाच चिन्ह न दिसता भरघोस मताने ॲपलवरती मतदान करून मला निवडून द्यावं हे मी सर्वांना आवाहन करतोय.
अशा या प्रचार रॅलीची सांगता सीबीडी येथील सुनील गावस्कर मैदानावर झाली. ओबीसी बहुजन पार्टीचे ठाणे लोकसभा उमेदवार मल्लिकार्जुन पुजारी यांनी प्रचारात जोरदार आघाडी घेतल्यानं महायुतीचे उमेदवार नरेश म्हस्के आणि महाविकास आघाडीचे उमेदवार राजन विचारे यांच्या छातीत धडकी भरली आहे. दोघांच्या भांडणात तिसऱ्याचा लाभ म्हटलं जातं, त्यामुळे ठाणे लोकसभा निवडणुकीत मल्लिकार्जुन पुजारी यांनाच मतदार निवडून देतील आणि त्यांचा विजय निश्चित होईल असा विश्वास पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी यावेळी व्यक्त केला आहे.
ओबीसी बहुजन पार्टीचा, ओबीसी बहुजन पार्टीचा, मल्लिकार्जुन पुजारी साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. मल्लिकार्जुन पुजारी साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. ओबीसी बहुजन हृदय सम्राट प्रकाश अण्णा शेंडगे तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. ओबीसी बहुजन हृदय सम्राट प्रकाश अण्णा शेंडगे तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. एकच पर्व ओबीसी सर्व, एकच पर्व ओबीसी सर्व. ओबीसी बहुजन पार्टीचा स्वर्गीय दिबा पाटील साहेबांचा, स्वर्गीय दिबा पाटील साहेबांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकरांचा, संत सेवालाल महाराज की, संत सेवालाल महाराज की, महात्मा बसवेश्वर की, स्वर्गीय दिबा पाटील साहेबांचा. मल्लिकार्जुन पुजारी साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ. साहेब, सर्वात प्रथम तर मी हे आमचे जे रिक्षा चालक आहेत यांचा मी मनापासून आभार व्यक्त करतो, कारण आज हे महायुतीचे उमेदवार आणि महाविकास आघाडीचे उमेदवार त्यांनी ठरवलं एक एक रिक्षावरती किती पेमेंट ते लोक द्यायला लागलेत. तिथं न जाता एक गरीब माणसाच्या पाठीमागे हे लोक ठाम उभे आहेत, याचा आम्हाला आनंद वाटतो आणि आम्हाला खरंच आनंद वाटतो की मल्लिकार्जुन पुजारी साहेबांनी जे काम केलं हे आज रस्त्यावरती आम्हाला दिसलेलं आहे. आणि ओबीसी समाजांना आणि ठाणे लोकसभेमध्ये सर्व मतदार बांधवांना मी कळकळीची विनंती करतो की आपण आपल्या मुलांचं आयुष्य बर्बाद करू नका. ह्या दोन्ही उमेदवारांना निवडून देऊन काही उपयोग नाही, कारण एकाने ठाणे पूर्ण लुटून काढलं आणि एकाने दहा वर्ष पूर्ण ठाणे लोकसभा लुटून काढलं. फक्त बिल्डर लॉबीसाठी त्यांनी काम केलेलं आहे. म्हणून मी विनंती करतो, एक सर्वसामान्य कुटुंबातल्या व्यक्तीला मतदान करा. त्यांचं चिन्ह आहे सफरचंद नंबर एकोणीस. म्हणून मी सर्व ठाणेकर बांधवांना एकदा परत हात जोडून विनंती करतो, वीस तारखेला जास्तीत जास्त संख्येने मतदान करून मल्लिकार्जुन पुजारी साहेबांना निवडून द्या.
जैसा देखा जा रहा है, यहाँ पे हम जितने दिन से प्रचार में आए हैं तो यहाँ देखा जा रहा है कि जो इनका धरती जुड़ाव जनसंपर्क है, घर घर जाके इनकी जो संपर्क करने की क्षमता है बहुत अच्छी नज़र आ रही है. आए दिन देखने में यह मिल रहा है कि सभी लोग बोलते हैं मैं इनको जानते, इनका जन्मभूमि से साथ कर्मभूमि में अच्छी है, क्योंकि ये ज़मीनी स्तर पे काम करते हैं, ना कि दिखावा करते हैं. क्योंकि अभी तक आए दिन जितने भी पार्टियां उठी हैं महाराष्ट्र में, वो सिर्फ दिखावे और बतौलेबाजी में काम किया है. ये इन्होंने ज़मीनी स्तर पर लड़ करके ओबीसी की जो लड़ाई है हर व्यक्ति तक पहुंचाने का काम करते हैं. तो जैसा देखा जा रहा था, ऐसा लगता है मुझे कि इनका विजय हासिल तय है.
कॅमेरामन इक्बाल शेखसह पल्लवी केदार, जनादेश वृत्तवाहिनीकरिता.